दसऱ्याच्या मुहूर्तावर वाहन खरेदीला पसंती मिळालेली आहे. पुण्यात तब्बल ९,५३१ वाहनांची खरेदी झालेली आहे. या खरेदीमध्ये पुणेकरांची ई वाहनांना मोठी पसंती पाहायला मिळते. दुचाकी वाहनांची सर्वाधिक खरेदी झालेली आहे. तर पुणेकरांनी यंदा दसऱ्याच्या मुहूर्तावर वाहन खरेदीमध्ये मोठी उत्सुकता दाखवत तब्बल ९,५३१ वाहनांची खरेदी केलेली आहे आणि यामध्ये सर्वाधिक ५,४३८ दुचाकी तर २,५५४ चारचाकींचा समावेश आहे. विशेष म्हणजे इलेक्ट्रिक वाहनांना यंदा पुणेकरांची चांगलीच पसंती पाहायला मिळते. तब्बल ८१४ ई वाहनांची नोंद झालेली आहे. आरटीओच्या आकडेवारीनुसार रिक्षा, बस आणि टॅक्सींचीही खरेदी झालेली आहे. पुणेकरांनी दसऱ्याच्या मुहूर्तावर नव्या वाहनांची पूजा करून ती घरी नेण्याची परंपरा यंदाही कायम ठेवली आहे.
Zee 24 Taas.